नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहज स्वागत करत आहे. तर शेतकरी मित्र, आज व्हिडिओ काढण्याचे खास कारण म्हणजे खास कांदा उत्पादक शेतकऱ्यासाठी हा व्हिडिओ आहे आणि तसं पाहिलं असता पेरणीसाठी देखील शेतकऱ्यासाठी हा व्हिडिओ आहे. कारण शेतकरी मित्र, सध्या पंधरा तारखेपर्यंत पावसाचा अंदाज नाही, चौदा तारखेपर्यंत फिक्स सध्या अंदाज नाही. आज दहा तारीख आहे, उद्या अकरा तारीख, अकरा, बारा, तेरा, चौदा, फक्त चार दिवस राहिले ते. आणि पंधरा तारखेला परत थोडा वातावरणात बदल झाला आहे, कारण बंगालच्या उपसागरामध्ये आणि अरबी समुद्रात दोन्ही ठिकाणी एक लो प्रेशर तयार झालं आहे. त्यामुळं काय झालं आहे, पंधरा तारखेला वातावरण पूर्णतः महाराष्ट्रामध्ये ढगाळ राहणार आहे आणि या पावसाची शक्यता तीनच्या टायमाला पाहिला असता, तीन चारच्या टायमाला तसेच पाचच्या टायमाला पाहिला असता शेतकरी मित्र, पाऊस हा सांगली, कोल्हापूर या भागामध्ये पावसाचे प्रमाण थोडे जास्त राहणार आहे. आणि सोलापूर, नांदेड, संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, जालना तसेच जळगाव, अकोला, नागपूर, चंद्रपूर या भागामध्ये देखील वातावरण ढगाळ राहणार आहे आणि नॉर्मल पावसाचा शिडकावा हा पंधरा तारखेला पडणार आहे. परंतु चंद्रपूर, गोंदिया, भंडारा या भागामध्ये थोडे पावसाचे प्रमाण राहणार आहे. तरी शेतकरी मित्र, आपण कांद्याला पाणी जरी द्यायचं असेल तरी काय करा, एक आणखी ज्यांची खूप आवश्यक असेल, एकदम गरजच आहे, कांद्याला पाणी द्यावं अशी गरजच आहे, अशा ठिकाणी दिलं तरी चालतंय, कारण पाऊस काय जास्त नाही. परंतु काय होतंय, पाणी जर दिलं तर पंधरा आणि सोळा तारखेला धुईचा अटॅक होऊ शकतोय, कारण वातावरण ढगाळ आहे आणि ढगाळ वातावरण राहिलं आणि थोडा नॉर्मल पावसाचा शिरकाव जरी झाला तर दुसऱ्या दिवशी धुई ही सकाळी शंभर टक्के येते आणि त्या धुईमुळे आपल्या कांद्याला अपकार बसू शकतो. म्हणून आपण पंधरा आणि सोळा या तारखामध्ये पावसाचे प्रमाण आहे, त्यामुळं पाणी देणे शक्यतो टाळा. ज्यांची टाळण्याची आवश्यकता, ज्यांना टाळणं शक्य असेल अशा शेतकऱ्यांनी पाणी देणे टाळा, कारण पंधरा आणि सोळा तारखेला धुईचा अटॅक होऊ शकतो, कारण त्या दिवशी वातावरण ढगाळ आणि पाऊस देखील आहे. तर शेतकरी मित्र, पंधरा तारखेला कारण वातावरणात हा बदल झालेला आहे, कारण वातावरण रोजच्या रोज सातत्याने बदलत आहे. तर शेतकरी मित्र, आता आज आणखीन वातावरण सध्या देखील बदलू शकते, पण सध्या तरी वातावरण बदलायचे खूप कमी चान्सेस आहेत. तर सोळा तारखेला शेतकरी मित्र, सोळा तारखेला जवळपास चारच्या टायमाला हा पाऊस सांगली, कोल्हापूर या भागामध्ये राहणार आहे. तसेच नांदेड, परभणी, नांदेडच्या भागामध्ये थोडा पावसाचे प्रमाण जास्त राहणार आहे आणि नाशिक, संभाजीनगर तसेच अकोला, नागपूर, बीड, जालना या भागामध्ये थोडे पावसाचे प्रमाण सध्या कमी झाले आहे. तर शेतकरी मित्र, हा पाऊस जवळजवळ नाशिकच्या काही भागामध्ये देखील पाऊस राहण्याची खूप शक्यता आहे. तसेच व नॉर्मल पाऊस राहणार आहे नाशिकच्या भागामध्ये देखील नॉर्मल ते सर्व, परंतु मुंबई, पुणे या भागामध्ये थोडे पावसाचे प्रमाण राहणार आहे. सोळा तारखेला देखील फक्त हा पाऊस सोलापूर आणि लातूरच्या काही भागामध्ये पावसाचे प्रमाण जास्त पडू शकते. सध्या आजचा हवामान अंदाज आहे तर थोडा वातावरणात परत बदल झाला आहे. सोळा तारखेला थोडे पावसाचे प्रमाण थोडे जास्त दाखल होते, पण हे पाऊस प्रमाण कमी झाले, परंतु वातावरण ढगाळ राहणार आहे आणि नॉर्मल पावसाचा शिडकाव जवळजवळ पूर्ण महाराष्ट्रात बऱ्याच जिल्ह्यामध्ये पडण्याची शक्यता आहे पंधरा आणि सोळा तारखेला. परत सतरा, अठरा, एकोणीस आणि वीस तसेच एकवीस, बावीस या तारखांना पावसाचे प्रमाण हे एकदम बिलकुल नाही. तर शेतकरी मित्र, बावीस तारखेपर्यंत पावसाचे प्रमाण कशाच प्रकारे नाही. बावीस तारखेपर्यंत त्या टाइममध्ये आपल्याला जर भिजवायची जर आवश्यकता असेल तर आपण सोळा तारखेच्या नंतर भिजू शकता. सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, एकोणीस, वीस म्हणजे पाच सहा दिवस परत आपल्या भिजवण्यासाठी थोडे आहेत. त्यातले त्यात आपण काय करायचंय, दिवाळीच्या आधीच भिजणं करून घ्यायचे असेल तर नंतर सोळा तारखेच्या नंतर घ्या, दिवाळीच्या आतच, कारण दिवाळीनंतर पुन्हा पावसाची शक्यता आहे. आणि तेरा तारखेला आपलं सॉरी तर तेवीस ऑक्टोबरपासून शेतकरी मित्र तेवीस ऑक्टोबरपासून परत पावसाला सर्वसाधारण ते जोरदार पावसाची शक्यता आहे. काही जिल्ह्यामध्ये पाऊस हा जोरदार राहणार आहे तेवीस तारखेला. तेवीस तारखेला सोलापूर, अक्कलकोट या भागामध्ये सर्वसाधारण जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच नांदेडला सर्वसाधारण नॉर्मल पावसाचा शिडकाव राहणार आहे. चंद्रपूर, नागपूर या भागामध्ये देखील नॉर्मल पावसाचा शिडकाव राहणार आहे. परंतु परत एक नवीन चक्रीवादळ आलं आहे. हे चक्रीवादळ जवळपास तेवीस तारखेला बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालेलं आहे. हे चक्रीवादळ एक लो प्रेशर तयार झालेला आहे आणि हा विजयवाडा, चेन्नई या ठिकाणी तयार झालेला आहे. आणि असाच तो आंध्र प्रदेश, तेलंगणा इथून तसंच महाराष्ट्रामध्ये सरकण्याची दाट शक्यता आहे. हा आणि ह्या चक्रीवादळामुळे, ह्या लो प्रेशरमुळे महाराष्ट्रात चोवीस तारखेपासून का तर परत वातावरणात थोडा बदल झाला आहे. आपण पाहू शकता चोवीस तारखेपासून आंध्रा, तेलंगणामध्ये याचा प्रवेश झाला आहे आणि त्यामुळं महाराष्ट्रात या बाष्पयुक्त ढगे पूर्ण महाराष्ट्रामध्ये दाखल झालेले आहेत. त्यामुळे महाराष्ट्रात नांदेड, सोलापूर, अक्कलकोट या भागामध्ये पावसाचे एकदम जोरदार पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. सांगली, कोल्हापूर या भागामध्ये देखील दाट पाऊस राहणार, एकदम जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच हा पाऊस चोवीस तारखेला शेतकरी मित्र जवळपास सहाच्या टायमाला पाहिला असता पाच ते सहाच्या टायमाला सांगली, सोलापूर या भागामध्ये देखील पाऊस हा राहणार पाचच्या टायमाला. कारण हे पहा तुम्ही तेलंगणामध्ये एक लो प्रेशरचा प्रभाव जाणवत आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रात त्याची जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. परंतु काय होत आहे, सध्या वातावरणात सातत्याने बदल होत आहे. हा एक लो प्रेशर आणि परत एक चोवीस पंचवीस तारखेला दुसरा एक बंगालच्या उपसागरामध्ये आणखीन एक लो प्रेशर तयार झालेला आहे. त्यामुळे एकामागून एक असे दोन लो प्रेशर तयार झालेले आहेत आणि ते कायचे काही चक्रीवादळ आणि चक्रीवादळाचे रूपांतर लो प्रेशरमध्ये तयार झालेलं आहे. त्यामुळे महाराष्ट्रात चोवीस तारीख तेवीस तारखेपासून पावसाला सुरुवात होणार आहे. परंतु चोवीस तारखेला सोलापूर, तुळजापूर, धाराशिव, बीड, अहिल्यानगर, सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये पावसाची शक्यता आहे. तसेच परभणी, हिंगोली या भागामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. तसेच शेतकरी मित्र, हा पाऊस जवळजवळ चोवीस तारखेला चोवीस तारखेला बऱ्याच जिल्ह्यामध्ये पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. आणि हा पाऊस चोवीस तारखेलाच मराठवाड्यातील पूर्ण जिल्हे, त्याचे अहिल्यानगर या भागामध्ये देखील आणि पुण्याच्या काही भागामध्ये पाऊस राहणार आहे. आणि परत हा पाऊस पंचवीस तारखेपासून परत पाऊस वाढण्याची दाट शक्यता आहे, कारण एक जो लो प्रेशर आहे तसेच आपण पाऊस पाहू शकता, एक चक्रीवादळाचं रूपांतर लो प्रेशरमध्ये झालं आहे आणि परत दुसरा चक्र एक लो प्रेशर चेन्नई या ठिकाणी तयार होत आहे, चेन्नईच्या जवळच बंगालच्या उपसागरामध्ये. त्यामुळे महाराष्ट्रात त्याचा प्रभाव जास्त जाणवणार जाणवणार आहे. तसेच हा चोवीस तारखेला शेतकरी मित्र आपण पाहता चोवीस तारखेला सोलापूर, अक्कलकोट या ठिकाणी एकदम मुसळधार ते आपल्या अक्कलकोटला एकदम जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि असाच हा याचा प्रभाव असा सोलापूर, सांगली, सातारा या भागामध्ये, कोल्हापूर या भागामध्ये होणार आहे. तसेच याच्यामुळे काय झालं आहे, मराठवाड्यात देखील त्याचा जास्त परिणाम होणार आहे. मराठवाड्यातील पाहिला असता मराठ चोवीस तारखेला रात्री आठच्या टायमाला आपण पाहू शकता, चोवीस तारखेला रात्री आठच्या टायमाला संभाजीनगर, बीड, जालना, नांदेड, परभणी, हिंगोली, अहिल्यानगर, तुळजापूर, धाराशिव तसेच करमाळा, बारामती या पूर्ण जिल्ह्यामध्ये आणि काही तालुक्यामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपण काय करायचे शेतकरी मित्रांनो, दिवाळीच्या आधीच फक्त पाणी द्यायचे आणि दिवाळीनंतर पाणी देऊ नका, कारण चोवीस तारखेला परत हा लो प्रेशर एकदम महाराष्ट्रामध्ये चक्रीवादळाचे रूपांतर लो प्रेशरमध्ये झालेलं आहे आणि ते महाराष्ट्रामध्ये दाखल झाले आहे. त्यामुळं महाराष्ट्रात जोरदार पावसाची शक्यता आहे. काही जिल्ह्यामध्ये मुसळधार देखील पाऊस पडू शकतो आणि काही जिल्ह्यामध्ये अतिजोरदार पाऊस होऊ शकतो. आणि परत एक दुसरा लो प्रेशर हा बंगालच्या उपसागरामध्ये तयार झाला आहे आणि त्याचा देखील प्रभाव हा महाराष्ट्रावर होण्याची दाट शक्यता आहे. हा पाऊस जवळजवळ तीस तीस ऑक्टोबरपर्यंत राहण्याची दाट शक्यता आहे. सध्या तरी हा तेवीस तारखेपासून चालू झालेला आहे आणि चोवीस ऑक्टोबरला हा महाराष्ट्रामध्ये एकदम याचा लो प्रेशरचा प्रभाव खूप जास्त जाणवणार आहे. तर शेतकरी मित्र, आणि चोवीस तारखेलाच परत एक नक्षत्र बदलत आहे, कोणतं आहे स्वाती नक्षत्र, हे चोवीस तारखेला बदलत आहे. स्वाती नक्षत्रात वाहन बेडूक, त्यामुळे स्वाती नक्षत्र वाहन बेडूक असल्यामुळे पावसाची ही खूप दाट शक्यता आहे. शंभर टक्के पाऊस येण्याची या स्वाती नक्षत्र शक्यता आहे, कारण पंचांगाप्रमाणे स्वाती नक्षत्रात बेडूक असल्यामुळे पाऊस हा येतच असतो. आणि निघत्या स्वाती नक्षत्राला पहिल्याच दिवशी चोवीस तारखेला पावसाचे प्रमाण हे महाराष्ट्रामध्ये स्वाती नक्षत्रात दाखवित आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, स्वाती नक्षत्रात पाऊस येण्याची दाट शक्यता आहे. तरी आपल्या शेतातील काही कामे असतील त्या आपल्या काळजीपूर्वक दिवाळीच्या आधीच करून घ्या, कारण जो चक्रवादळाचे रूपांतर लो प्रेशरमध्ये झालेला आहे त्याचा प्रभाव हा महाराष्ट्रात मुसळधार ते जोरदार पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. ही ही शक्यता चोवीस तारखेला रात्री आठच्या टायमाला सोलापूर, अक्कलकोट या भागामध्ये मुसळधार ते जोरदार पाऊस पडू शकतो. तसेच हा पाऊस तुळजापूर, धाराशिव आणि बीड, जालना तसेच अहिल्यानगर इकडे पाहिला असता सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. चोवीस तारखेला हा पाऊस जवळजवळ मराठ महाराष्ट्रामध्ये जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. आणि विदर्भ साईडला देखील चंद्रपूर, गोंदिया या भागामध्ये देखील जोरदार ते सर्वसाधारण पाऊस राहणार आहे. आणि परत दुसरा एक बंगालच्या उपसागरामध्ये जो लो प्रेशर तयार झालेला आहे आणि याचा देखील प्रभाव हा ऑक्टोबर महिन्यानंतर जाणवण्याची दाट शक्यता आहे, ऑक्टोबर एंडपर्यंत. तरी शेतकरी मित्र, आपण आपल्या शेतातील कामे करून घ्या आणि जे कांद्याला काही भिजवायचं असेल ते असे अशा शेतकऱ्यांनी आपल्या दिवाळीमध्येच भिजवून घ्या आधीच वीस तारखेच्या आतच, आणि वीस तारखेच्या नंतर भिजू नका, कारण तुमच्या रानाला वापसा वापसा येणार नाही. त्यामुळं न वापसा येता पाऊस जर आला तर आपल्या कांद्याचे खूप नुकसान होऊ शकते. काय करायचं आहे तुम्ही आधी वीस तारखेच्या आतच करून घ्या, कारण पंधरा सोळा तारखेला देखील थोडे पावसाचे वातावरण दाखवत आहे. सोळा तारखेनंतर सतरा, अठरा आणि एकोणीस या तीन दिवसामध्येच आपलं काय भिजायचं असेल ते भिजणे करून घ्या, कारण त्याच्यानंतर भिजणं करू नका वीस तारखेच्या नंतर, कारण तेवीस आणि वीस तारखेला हा पाऊस शंभर टक्के आहे. त्या आणखी त्यात काही बदल होऊन हा पाऊस एकवीस तारखेला देखील वीस तारखेला देखील येऊ शकतो, कारण या चक्रवादळाचे रूपांतर एकदम फास्टमध्ये जर झाले आणि टर्न जास्त फास्टमध्ये घेतला तर हा पाऊस लवकरच येऊ शकतो. तर शेतकरी मित्र, असेच रोजचे रोज ताजे अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. पुढच्या भेटू, चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.